नमस्कार, मी Ashvin Mahajan, तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा विषय आहे महादेव मुंडेंचे मारेकरी S I T कसं शोधणार. S I T स्थापन झालेली आहे. mahadev munde हत्या प्रकरणात जवळपास वीस एकवीस महिन्यांपूर्वी ही हत्या झाली होती, पण त्यानंतर एक दोन दिवस त्याची चर्चा झाल्याने ती फाईल ठप्प झाली होती, आरोपी सापडत नव्हते, तपास अधिकारी बदलले जात होते. पण नंतरच्या काळात बीडमधल्या एक एक घटना समोर आल्यानंतर या घटनेवर देखील आवाज उठवला गेला. परळीतला विषय असल्यामुळे, कुठेतरी कराडशी कनेक्शन असल्यामुळे आवाज उठवला गेला आणि त्याची चर्चा सुरू झाली. आणि त्यानंतर महादेव मुंडेंच्या पत्नी आहेत ज्ञानेश्वरी मुंडे यांनी देखील हे प्रकरण लावून धरलं. त्यांनी अगदी पोलीस अधिकारी असतील त्यांच्या भेटी घेतल्या, म्हणून जरांगेंना त्या भेटल्या. त्यानंतर काही तिथले स्थानिक नेते देखील जे कराडांचे विरोधक आहेत ते देखील यात ॲक्टिव्ह झाले आणि त्यानंतर हे प्रकरण अधिक प्रखरतेने समोर आलं. तपास अधिकारी मधल्या काळात देखील आले, ते बदलले सुद्धा, पण अलीकडच्या काळात या तपासाने कुठेतरी वेग घेतला म्हणू शकतो किंवा या प्रकरणाने वेग घेतला. बाळा बांगर यांनी फोटो दाखवले, आरोप केले आणि पहिल्यांदा कराड यांच्या मुलाचं नाव देखील घेतलं, walmik कराडचं नाव घेतलं. या सगळ्या गोष्टीनंतर S I T अखेर स्थापन झाली. मनोज जरांगेंनी देखील ज्ञानेश्वरी मुंडेंची भेट घेऊन या प्रकरणात लक्ष दिलं होतं. अजित पवार ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर बीडमध्ये आता S I T स्थापन झाली आणि S I T स्थापन झाल्यानंतर तपासाने वेग घेतलेला आहे. काही चार पाच लोकांची चौकशी झाली. महादेव मुंडेंचे जे काही भाऊ असतील, वडील असतील, यांची देखील तपासणी केली गेली, यांची देखील चौकशी झाली. या सगळ्या गोष्टी तपासून पाहिल्या जात आहेत, कोण काय सांगतंय. आणि आता जे अधिकारी आहेत, तपास अधिकारी S I टीचे प्रमुख आहेत पंकज कुमावत, यांनी एक व्हॉट्सअप नंबर देखील जाहीर केला आहे आणि या हत्येबद्दल कोणाला काही माहिती असेल तर त्यांनी सांगावी, त्याची गोपनीय माहिती तुम्ही द्यावी आणि त्याची गुप्तता ठेवली जाईल, नाव जाहीर केलं जाईल, केलं जाणार नाही असं देखील स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता परळीमध्ये असं बोललं जातं की महादेव मुंडेंची हत्या काही लोकांनी बघितली किंवा त्यांना मारलं जात असताना किंवा त्यांना उचलून घेऊन नेलं जात असताना किंवा काहीतरी जे घडलं ते काही लोकांनी बघितलंय असं या दरम्यान बोललं गेलं. आता तेच जर बोललं गेलं असलं तर जे प्रत्यक्षदर्शी होते ते खरंच काही माहिती, गोपनीय माहिती गुप्तपणे पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवतात का? आणि जे काही कराड कनेक्शन समोर येत आहे त्यातल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. एक म्हणजे C D R, Mahadev Munde त्याच्या आधी कोणाशी बोलले होते का, फोनवर कोणाशी काय चर्चा झाली होती, त्यांना कोणाचे फोन गेले, कोणाचे फोन गेले किंवा ते भेटायला कोणाला गेले होते का, त्या दरम्यान फोन झाले का. आणि दुसरी गोष्ट, व्यवहाराहून बारा गुंठ्यांवरून हत्या झाली असं बोललं जात आहे, तो व्यवहार काय होता, तो व्यवहार नंतर झाला का, ती जमीन किंवा तो प्लॉट कोणाच्या नावावर आहे, त्यानंतर त्या प्लॉटचं काय झालं, किंवा mahadev munde व्यवहार करत होते ते कोणाशी करत होते, या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर S I T कदाचित मारेकऱ्यांपर्यंत पोहोचू शकते. त्यातही जे कराडसोबत आधी होते ते आता कराड विरोधात गेलेत, त्यांचे देखील जबाब महत्त्वाचे ठरू शकतात. अशा सगळ्या गोष्टी घडतील. तर काय वाटतं, S I T स्थापन झाली, असं वाटतंय की वीस महिन्यानंतर कुठेतरी याला तपासाला वेग आलाय किंवा तपास होतोय असं दिसतंय.
जो हा जो काही विषय आहे की व्हॉट्सअप नंबर देतो, गोपनीय माहिती द्या, हे खरंच काम करेल का आणि हा जो विषय आहे तो कडायला जाईल का, काय वाटतं?
अश्विन, एक गोष्ट प्रेक्षकांना सांगूया की मागच्या महाराष्ट्राच्या बातमी म्हणजे महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमामध्ये आम्ही जेव्हा mahadev munde खून प्रकरणाचा विषय घेतला होता, खास करून जेव्हा पोस्टमार्टम रिपोर्ट हा बाहेर आला होता, तेव्हा आपण एक मागणी ही सर्वांच्या वतीनं केली होती, ती म्हणजे या प्रकरणामध्ये संतोष देशमुख खून प्रकरणात जशी एस I T नेमली गेली तशी I P S अधिकाऱ्याची एस I T नेमली गेली पाहिजे.
हम्म.
आपल्या या शोच्या व्यासपीठावरती पहिल्यांदा आपण ती मागणी जाहीरपणे केली होती की एस I T का नाही, एस I T नेमली गेली पाहिजे.
हम्म.
आणि मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना आपण त्या शोमध्ये एस I T नेमा असं आवाहन केलं होतं. त्यानंतर चक्र फिरली किंवा योगायोग असेल माहिती नाही, पण एस I T ही नेमली गेली आहे. I P S अधिकारी पंकज कुमावत यांचा जर का ट्रॅक रेकॉर्ड बघितला तर तरुण, आक्रमक, धडाडीचे असे हे पंकज कुमावत दोन हजार सतराच्या I P S बॅचचे अधिकारी आहेत. राजस्थानमधल्या झुंझुनूमधले ते आहेत आणि त्यांचा आत्तापर्यंतचा जो ट्रॅक रेकॉर्ड महाराष्ट्र कॅडर मिळाल्यानंतर I P एसचं तो राहिला आहे, तर जेवढी अवैध कामं त्यांनी अनेक ठिकाणी बंद केली आहे, त्यातल्या त्यात बीडमध्ये त्यांनी केली आणि त्यांनाच मग त्यांचं पोस्टिंग बीडमध्येच आहे नवनीत कावत यांच्या हाताखाली, तर त्यांनाच एस I टीचं ते स्वतः I P S असल्यामुळे प्रमुख पद दिलेलं आहे. त्यांच्यासोबत संतोष साबळेसारखे आणखीन एक दोन ऑफिसर चांगले दिलेले आहेत. विषय असा झालेला आहे गृह खात्याच्या स्तरावरती, पोलीस महासंचालकांच्या स्तरावरती तो हा झालेला आहे की मुख्यमंत्र्यांनी जेव्हा हे सरकार पहिल्यांदा आलं, सत्तेत आलं, त्यानंतर पंधरा डिसेंबरपासून नागपुरात जे हिवाळी अधिवेशन झालं होतं तिथे मुख्यमंत्र्यांनी santosh deshmukh खून प्रकरणामध्ये जसं आम्ही मोक्का लावू आणि इथे संघटित गुन्हेगारी आहे तसाच विषय इथं सुद्धा आहे, म्हणून मग एस I T नेमली पाहिजे. इथे जी परळीची कराड गँग आहे, walmik कराडची, ती ती गँग इथं आहे, असा विषय हा गृह खात्याच्या स्तरावरती, पोलीस महासंचालकांच्या स्तरावरती गेल्या आठवड्यामध्ये झाला आणि त्यानंतर मग ही एस I टीची घोषणा मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली की नाही, स्थानिक जे पोलीस अधिकारी आहेत, म्हणजे तुम्हाला आठवत असेल की आतापर्यंत नऊ तपास अधिकारी बदलले गेले. शेवटचे नववे जे होते, ज्या दिवशी मृत mahadev munde यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलीस आयुक्तालयाच्या आवारात आत्महत्येचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी लोकल क्राईम ब्रांचकडं जे बीडचे एस पी आहेत नवनीत कावत यांनी हे प्रकरण वर्ग केलं, नववा तपास अधिकारी दिला होता. या प्रकरणामध्ये गेल्या एकवीस बावीस महिन्यांमध्ये आता दहावा तपास अधिकारी आला आहे आणि ते I P S अधिकारी आहेत पंकज कुमावत, त्यांची ती एस I T आहे. एस I T नेमणे याचा अर्थ असा आहे की एस I ला एक कार्यकक्षा नेमून दिलेली आहे, त्यानुसार एस I T काम करणार आहे. त्यानुसार गेल्या सोमवारी एस I टीचे प्रमुख पंकज कुमावत यांनी परळीला जाऊन घटनास्थळाची पाहणी केली आणि जवळपास संध्याकाळी साडेचार ते रात्री आठ म्हणजे ज्या काळामध्ये एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला संध्याकाळी सव्वा सात साडेसातच्या सुमारास mahadev munde यांचा खून झाला, ते त्यांच्या बाईकवरती तिथे आले. जिथं खून झाला, मागेही सांगितलं की तहसील कार्यालय, वन विभागाचं कार्यालय, अगदी परळीचं कोर्ट हा तो परिसर आहे, त्याच्या आवारात हा खून झाला. चार ते पाच लोकांनी निर्घृणपणे चाकूनी, धारदार शस्त्रांनी वार करून खून केलेला आहे. गळ्यावरती वार केले गेले, तोंडावरती वार केले गेले, गळ्यावर अशा पद्धतीनं वार केले गेले की ही जी गळ्याचा कंठ आहे आपली, जी मेन ज्याला म्हणूया नस म्हणूया, तीच कापली गेली पाहिजे अशा हेतूनं वार केले गेले, सपासप वार केले गेले आणि जागीच mahadev munde यांचा मृत्यू झाला. हे पोस्टमार्टम मध्ये स्पष्ट दिसतंय. त्याचे फोटोज सुद्धा बाळा बांगरांनी प्रसारमाध्यमांसमोर दाखवले. आणि हे सगळं घेऊन जेव्हा ज्ञानेश्वरी मुंडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटल्या तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा थोडेसे हतबल झाले की खरंच हे खून प्रकरण सुद्धा संतोष देशमुख खून प्रकरणाप्रमाणेच गंभीर आहे आणि हे परळीत घडलेलं आहे. तिथे आमदार धनंजय मुंडे यांचं ते गाव आहे, पंकजा मुंडे यांचं मूळ गाव आहे, धनंजय मुंडे तिथले आमदार आहेत आणि आमदार म्हणून धनंजय मुंडेंनी या प्रकरणाचा किती पाठपुरावा केला नाही केला हा एक विचार हा नक्कीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या स्तरावरती झाला असेल. आणि याला उत्तर म्हणून मग काय, तर उत्तर हेच की एस I T नेमायची, I P S अधिकाऱ्याच्या नेतृत्वात एस I T नेमायची आणि त्या एस I टीला एक कार्यकक्षा द्यायची की तुम्ही आतापर्यंत जो जो तपास झाला त्यामध्ये खरा तपास जो झाला तो आठवे जे तपास अधिकारी होते अनिल चोरमले, जे अंबेजोगाईचे डीवायएसपी आहेत, त्यांनी थोडा बहुत प्रयत्न केला आणि मग त्यानंतर दबाव येणं असेल, हस्तक्षेप असेल किंवा आरोपींकडनं धमक्या असतील किंवा आरोपींचं पळून जाणं असेल, हा प्रकार सुरू झाला आणि त्याही तपासाला पुढे काही वेग आला नाही. मग त्यानंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी जो आत्महत्येचा प्रयत्न केला तेव्हा मग लोकल क्राईम ब्रांचकडं हे प्रकरण वर्ग केलं गेलं. पण आता तिथंही काही घडत नाही, कारण इथे माहिती खूप येते आहे, पण ती माहिती फिर्यादी जे आहेत महादेव मुंडेंचे बंधू अशोक मुंडे यांच्याकडनं येते, ती माहिती वडील दत्तात्रय मुंडे यांच्याकडनं येते. इथे कोणी साक्षीदार दिसत नाहीये, म्हणजे विटनेस ज्याला आपण म्हणतो की ज्यांनी हे बघितलं आणि तो पुढे येऊन सांगेल. आणि म्हणूनच मग जसं तू म्हणालास की जे पंकज कुमावत आहेत एस I टीचे प्रमुख, त्यांनी एक व्हॉट्सअप नंबर जाहीर केलेला आहे, सांगितलं आहे की याविषयीची जी काही माहिती असेल ती आम्हाला द्या, प्रत्यक्ष येऊन भेटा किंवा या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा, तुमचं नाव किंवा तुमची ओळख ही गुप्त ठेवली जाईल, गोपनीय ठेवली जाईल. आणि एवढंच नाही तर बक्षीस सुद्धा जाहीर केलेलं आहे की जर का तपासाला दिशा मिळेल अशी माहिती जर का मिळाली तर आम्ही बक्षीसही देऊ. हे का जाहीर करावं लागलंय की बक्षिसाच्या प्रलोभनामुळं कोणी माहिती देईल हा विषय नाहीये. विषय हा आहे की आता आम्हाला तपास करायचा आहे, मारेकऱ्यांपर्यंत पोहोचायचा आहे आणि त्याच्यासाठीच I P S अधिकाऱ्याची ही एस I T नेमली गेली आहे. बरं, पंकज कुमावत यांचीच एस I T नेमावी अशी मागणी सुद्धा परळीमधूनच झालेली आहे. अनेक संघटना लोकांनी ती मागणी केली की एक आम्हाला अपराईट ऑफिसर द्या की जो नवनीत कावत यांच्यासोबतच I P S असूनही त्यांच्या हाताखाली काम करतोय, चांगलं काम करतोय. बीडमध्ये त्यांनी मटके असतील, बाकीचे अवैध धंदे असतील शहरातले, यांना चांगला चाप लावलाय. तर पंकज कुमावत यांनी ही कृती करण्यामागे यामागे विचार असा आहे की लोकांनी आता पुढे यावं. आठवत असेल, महादेव मुंडेचा खून झाल्यानंतर परळीच्या व्यापाऱ्यांनी एक दिवस बंद ठेवला होता, कारण mahadev munde हा एक पिग्मी एजंट होता, म्हणजे पतपेढ्यांसाठी, छोट्या बँकांसाठी डेली कलेक्शन जे करतात ठिकठिकाणी जाऊन पावती फाडून बचत खात्याची, तसा पिग्मी एजंटही होता आणि प्लॉटिंगचा धंदाही करत होता. या प्रकरणामध्ये जसं आपण मागच्या प्रकरणामध्ये सांगितलं आणि आता मला जी मी आता माहिती घेतली तेव्हा अशी मिळाली आहे की तुम्ही जे मागच्या शोमध्ये बोलला होतात की बारा गुंठे प्लॉटवरनं हे सगळं झालं आहे, तर तीच दिशा आणि तोच आधार हा एस I टीच्या तपासाचा आहे. कारण आज दत्तात्रय मुंडे जे वडील आहेत महादेव मुंडेंचे, मृतदेह महादेव मुंडेचे आणि ज्ञानेश्वरी मुंडेंचे सासरे, त्यांनी तेच सांगितलंय की बारा गुंठे जमीन प्लॉट माझा मुलगा घेत होता, त्याला तो मिळू नये म्हणून त्याचा खून केला गेला. खून कोणी केला हे सर्वांना माहिती आहे. आता पुरावे शोधा, सगळं तिथं दिसतंय. खून तर झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं खून झाला आहे त्याचे फोटो व्हायरल झाले आहेत, पोस्टमार्टम रिपोर्ट आलाय, त्यावरनं कोणी एका दुसऱ्याने केलेलं नाहीये, चार पाच लोक तरी किमान त्यामध्ये आहेत.
आता बघा, मी मागच्याही शोमध्ये आमच्या जेव्हा आम्ही एस आय टीची मागणी केली होती या प्रकरणामध्ये की मुख्यमंत्र्यांनी, जे गृहमंत्री सुद्धा आहेत, त्यांनी एस आय टी लावली पाहिजे, तेव्हा हेच सांगितलं होतं की परळी शहरामध्ये शंकर पार्वती नगर हा एक परिसर आहे, तिथं बारा गुंठे जमिनीचा एक प्लॉट होता. त्या प्लॉटवरती वाल्मिक कराडचाही डोळा होता. वाल्मिक कराडचा जो राईट हँड आहे परळीतला सगळा, तो भावड्या कराड याच्या माध्यमातून walmik karad ती जमीन घेऊ पाहत होता. भावड्या कराड हा वाल्मिक कराडचे दोन्ही मुलं सुशील कराड आणि श्री कराड यांच्या चांगला उठबसीतला आहे, जे विश्वासातला आहे. तेव्हा भावड्या कराडला ती जमीन हवी होती वाल्मिक कराडसाठी. वाल्मिक कराडनं त्याच्या नावे भरपूर जमिनी घेतलेल्या आहेत अशी माहिती आहे. आणि जो जमीन मालक आहे तो बीड शहरामध्ये राहतो. विषय असा झाला की हा प्लॉटिंगचा बिझनेस करणारा mahadev munde हा गेल्या काही सात आठ वर्षांमध्ये, खास करून अलीकडच्या चार पाच वर्षामध्ये त्याची प्रगती प्रचंड जास्त झाली. म्हणजे ती डोळ्यात अनेकांना खुपतही होती, ग्रामीण भाषेत आपण म्हणतो तसं, तसा विषय झाला होता. कारण तो प्रचंड धडपड्या होता, मेहनती होता आणि सांगत होता की मी हे करतो. आणि तो walmik karad टोळीला नडला. म्हणजे कसा नडला, जी बारा गुंठे जमीन किंवा प्लॉट आहे, walmik karad भावड्या कराडसाठी आठशे रुपये स्क्वेअर फीट इतक्या कमी दरानं घेऊ पाहत होता. तेव्हाच mahadev mundeनं जमीन मालकाकडं जी ऑफर दिली ती पर स्क्वेअर फीट आठशे रुपये नाही तर सव्वा दोनशे रुपये जास्त, म्हणजे एक हजार पंचवीस रुपये फायनल केले की walmik karad किंवा भावडा कराड आठशे रुपये स्क्वेअर फीट देतोय तर मी एक हजार पंचवीस रुपये स्क्वेअर फीटनं ही आठ गुंठे जमीन घेतो, ज्यामध्ये नाही म्हटलं तरी सव्वा दोनशे रुपये पर स्क्वेअर फीट मागे हे जास्त त्या जमीन मालकाला मिळत होते. आणि त्यासाठी त्यांनी ऍडव्हान्स म्हणून दहा लाख रुपये दिले सुद्धा होते. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला रजिस्ट्री होणार होती या बारा गुंठे जमिनीची mahadev mundeच्या नावावरती, mahadev munde करून घेणार होता. आणि रजिस्ट्री करताना इसारा पत्र ज्याला आपण म्हणतो, तेव्हा पन्नास लाख रुपये तो देणार होता. दहा लाख रुपये आधी दिले होते, पन्नास लाख रुपये पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला इसारा पत्र करून रजिस्ट्रीमध्ये करून तो देणार होता. आणि संपूर्ण व्यवहार हा बारा गुंठे जमिनीचा किंवा प्लॉटचा हा सव्वा दोन कोटींचा होता. walmik karad आणि त्याच्या टोळीला हे खुपलं, खास करून भावड्या कराड, श्री कराड, सुशील कराड, की mahadev munde आपल्या नाकावरती टिचून सव्वा दोनशे रुपये पर स्क्वेअर फीट मागे जास्त देतोय. एवढंच नाही तर त्यांनी दहा लाख रुपये दिले ऍडव्हान्स. आता तो तीन चार दिवसांनी म्हणजे पंचवीस ऑक्टोबरला इसारापत्र करतोय, पन्नास लाख रुपये देतोय आणि संपूर्ण व्यवहार जो आहे तो दोन कोटी पंचवीस लाखाचा करतोय, म्हणजे सव्वा दोन कोटींचा करतोय. हा परळीत राहून करू कसा शकतो? वाल्मिक कराडची परवानगी न घेता किंवा त्यांच्या नाकावर टिचून हा राग आला म्हणून मग एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला, पंचवीस ऑक्टोबरला इसारापत्र होणार होतं, त्याच्या तीन चार दिवस आधी हा खून झालेला आहे. ही माहिती ही आता एस I T समोर येईल आणि एस I T त्याच दिशेनं हा तपास करते की बारा गुंठे प्लॉटच्या व्यवहारातून हा खून झाला असेल तर तो टोळीचा खून आहे, म्हणजे चार पाच लोकांची टोळी करून त्यांनी कट रचून माग घेऊन, म्हणजे त्याच्या मागावर राहून महादेव मुंडेचा खून केलेला आहे. योगायोग बघा कसा आहे, खून झाला एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला, त्याच्यानंतर सहा महिन्यातच दोन हजार चोवीस मध्ये भावड्या कराडनं हीच जमीन विकत घेतलेली आहे. आता तपास त्या दिशेनं एस I टीचा जाणार आहे आणि म्हणून मग आता एस I T आणि I P S अधिकारीच नेमल्यामुळं, आणि तोही असा I P S अधिकारी की जो स्थानिक पातळीवरती कोणाला मॅनेज होणारा नाहीये, कुठला दबाव मान्य करणारा नाहीये, तसा त्याचा खाक्या आहे, तरुण नवीन रक्त आहे, तरुण रक्त आहे, I I T N आहे महत्वाचं म्हणजे पंकज कुमावत शिकले सवरलेले आहेत, त्यांचा एक भाऊ I P S अधिकारी ऑलरेडी आहे. तर अशा बॅकग्राऊंड मधून आलेले पंकज कुमावत यांच्याकडनं परळीकरांना अपेक्षा आहे की त्यांच्यातलाच एक व्यापारी असलेला उमदा mahadev munde याचा ज्या पद्धतीनं खून झालेला आहे, आता मग यामध्ये काही पॉलिटिकल स्कोअर सेटल होत असतील, आरोप प्रत्यारोप होत असतील, बाळा बांगर पुढे आलेत, बरं बाळा बांगर पुढे आलेत तर ते काही वेगळ्या हेतून आले नाहीत, त्यांचा हेतू अगदी स्पष्ट आहे. ते मुंडे कुटुंबियांसोबत पत्रकार परिषदेला बसले, त्यांच्यामुळंच जगासमोर किंवा पब्लिक डोमेनमध्ये पोस्टमार्टम रिपोर्ट जाहीर झाला, नाही तर पोस्टमार्टम रिपोर्ट सुद्धा बाहेर यायला तयार नव्हता. फोटो झाले, कशा पद्धतीनं निर्घृण खून झाला, म्हणजे या प्रकरणामध्ये अजून अज्ञातांच्या विरोधातच एफ आय आर आहे. लक्षात घ्या, फिर्यादी अशोक मुंडे यांनी जो एफ आय आर नोंदवला, पण पोलीस अजूनही चौकशी करायची आहेत. आणि आता एस I T समोर टास्क हा आहे की वाल्मिक कराडची परळीची लोकल टोळी म्हणजे नेमकं कोण? भावड्या कराड, सुशील कराड, श्री कराड यांच्यापर्यंत ते जातं का? श्री कराड हा मध्यंतरी नॉन रिचेबल होता. सुशील कराडनी सांगितलं की नाही तो इकडेच आहे, तो कशाला not reachable होईल, आहे गेला आहे फिरायला. पण राजकीय विरोधक असं म्हणायला लागले की यातले जे मारेकरी आहेत ते परदेशातही पळून जाऊ शकतात.
सांगायचं हे आहे की हे प्रकरण गंभीर आहे. या प्रकरणानं walmik karad जो आधीच गोत्यात आहे, अटकेत आहे, संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य आरोपी त्याला केलेला आहे, त्याची मुलं पण इथं अडकू शकतात असा हा विषय आहे. यामध्ये सुशील कराडनी पोलिसांवर दबाव आणण्यासाठी मोबाईलवरून फोन लावलाय, तेव्हा पुन्हा तेच सीडीआर, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस, त्याच्यानंतर ट्रान्स्क्रिप्शन, फॉरेन्सिक लॅब रिपोर्ट वगैरे हे सगळं आता एसआयटीला करावं लागणार आहे. जमेची बाजू अशी आहे की जेव्हा एसआयटी हे सांगतं की आम्ही माहिती देणाऱ्याला गोपनीय, त्याची ओळख कोणाला सांगणार नाही, ती ओळख गुप्त ठेवली जाईल, त्यांना या या व्हॉट्सअप नंबरवरती माहिती द्यावी असं जेव्हा जाहीर करतं तेव्हा एसआयटीला एका कालबद्ध वेळेमध्ये म्हणजे ठराविक काळामध्ये हा तपास पूर्ण करावा लागणार आहे आणि मारेकऱ्यांपर्यंत पोहोचावं लागणार आहे.
तर याविषयीच एक पॅकेज आम्ही केलेलं आहे की नेमकं आता या प्रकरणात काय अपडेट आली आहे ते आपण पाहूयात.
बीडच्या mahadev munde प्रकरणाचा छडा लावण्यासाठी एसआयटीचं मोठं पाऊल, mahadev मुंडेंचे आरोपी सापडणार. परळीमधील व्यापारी mahadev munde हत्या प्रकरणातील आरोपी अजूनही पोलिसांना सापडत नाहीयेत. जवळजवळ दीड वर्ष उलटली तरीही आरोपी पोलिसांच्या ताब्यात न आल्यामुळे या प्रकरणासंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी आता मोठं पाऊल उचलत या प्रकरणातील महत्त्वपूर्ण माहिती देणाऱ्या नागरिकाला रोख बक्षीस देण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. mahadev munde खून प्रकरणाच्या तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाकडून म्हणजेच एसआयटी कडून हे मोठं पाऊल उचलण्यात आलंय. आरोपींची माहिती देणाऱ्या नागरिकाचं नाव गोपनीय ठेवलं जाणार असल्याचं देखील यावेळी स्पष्ट करण्यात आलं. एसआयटीचे प्रमुख पंकज कुमावत यांनी बुधवारी ही माहिती दिली. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये परळीच्या तहसील कार्यालयासमोरील मैदानात mahadev मुंडेंचा मृतदेह सापडला होता. तेव्हापासून आरोपींपर्यंत पोहोचण्यात पोलिसांना अजून सुद्धा यश मिळालं नाहीये. खून प्रकरणाचा छडा लावण्यासाठी आता एसआयटी कडून वेगाने तपास सुरू करण्यात आलाय. मात्र काही ठोस पुरावे आणि माहिती अजूनही पोलिसांना मिळालेली नाहीये. त्यामुळेच आता एसआयटीने एक अधिकृत पत्रक जारी केलंय. या प्रकरणातील कुणालाही ठोस माहिती असल्यास त्यांनी ती तपास पथकाला तात्काळ द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव पूर्णतः गोपनीय ठेवले जाईल आणि त्यांना बक्षीस देण्यात येईल असं सुद्धा यामध्ये म्हटलंय. माहिती देणाऱ्याचे नाव पूर्णतः गोपनीय ठेवले जाईल आणि त्यांना बक्षीस देण्यात येईल असं यात म्हटलंय. बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येमुळे बीडमध्ये खळबळ उडाली होती. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या बातम्या यानंतर सातत्याने समोर येऊ लागल्या. संतोष देशमुखांप्रमाणेच निर्घृण मारहाण करत बीडच्या mahadev मुंडेंचा खून करण्यात आला. देशमुखांच्या हत्येमधील मारेकरी आता तुरुंगात असले तरी mahadev मुंडेंच्या हत्येतील आरोपी कोण हेच अजून पोलिसांना शोधता आलं नाहीये.
mahadev munde हे प्लॉट्सचा व्यवहार करायचे. हत्येच्या एक दिवसाआधी घरातून घाईघाईने बाहेर पडलेल्या महादेव मुंडेंचा दुसऱ्या दिवशी मृतदेहच सापडला होता. महादेव मुंडेंचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. महादेव मुंडेंची हत्या किती निर्दयीपणे केली होती, धारदार शस्त्रांनी केली होती हे समोर आलेल्या फोटोंवरून लक्षात आलं. या प्रकरणात आरोपींची टोळी असल्याचा संशय सुद्धा व्यक्त करण्यात आला. या प्रकरणात एसआयटी स्थापन करण्यात आली असली तरी महादेव मुंडेंच्या पत्नीने ज्यावेळी ही मागणी केली होती तेव्हा नेमकं काय म्हटलं होतं तेही पहा.
आम्ही जेव्हा मुख्यमंत्री साहेबांना भेटला तेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा फोटो बघितले तेव्हा ते भावूक झाले. जेव्हा मी निवेदन त्यांच्या हातात दिलं त्यांनी लगेच सांगितलं की तुमच्या काय मागण्या आहेत ते सांगा. मग आम्ही पंकज कुमावत सरांचे, सपकाळ सर आणि Sable sir S I T खाली एस I टीमध्ये घ्या आणि पंकज कुमावत साहेबांच्या नेतृत्वाखाली एस I T राहू द्या असं सांगितलं. कारण साबळे सरांनी आणि सपकाळ सरांनी पहिला तत्कालीन तपास केलेला होता आणि साबळे सरांनी दमदाट्यात आम्हाला आरोपींचे पूर्ण नंबर डिटेक्ट केलेले होते सपकाळ सरांनी आणि त्यांना रातोरात म्हणजे प्रमोशन देऊन पाठवण्यात आलेलं होतं इथून. पुन्हा साबळे सर बी आता जे आरोपी पोस्टवर पोहोचले होते त्यांना बी प्रमोशन देऊन त्यांची पण इथून बदली केली. मग आम्ही मुख्यमंत्री साहेबांना एवढंच म्हणलात की आम्हाला हे तीन अधिकारी द्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही राहू द्या. कारण पंकज कुमावत सरांचं बी असं आहे की मुख्यमंत्री जसं म्हणतात की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, ते बी तसंच म्हणतात की कोणत्याही आरोपीला पाठीशी घातलं जाणार नाही आणि मी म्हणजे तपास आहे ते पारदर्शकपणे करेल. पासून एवढीच मागणी आहे की आरोपीला तत्काळ अटक करा आणि आमच्या परिवाराला न्याय द्या. मी पण कुमार साहेबांना एवढंच म्हणणार की सर, हा साबळे सर आणि सपकाळ सर आरोपी पोस्टवर पोहोचले होते, त्यांनी तर.
तर ज्ञानेश्वरी मुंडे जेव्हा फडणवीसांना भेटला त्यानंतर एस आय टीची स्थापना केली गेली. फडणवीसांनाही कुठेतरी भावूक वाटलं, हे प्रकरण गंभीर आहे आणि त्यानंतरच हे सगळं एस आय टीचं म्हणू शकतो किंवा तपासाला वेग आला, या सगळ्या गोष्टी घडल्या.
हम्म.
गोट्या गीते एक नाव समोर आलं, मधल्या काळात व्हिडिओ देखील आला होता.
हो, गोट्या गीतेचं जे प्रकरण आहे ते नेमकं काय?
असं बोललं जातं की या हत्येमध्ये आणि जे काही कराडांच्यावर आरोप केले जातात, कराड पिता पुत्रांवर, त्यात जे काही घटना घडलेल्या असतील, हत्या किंवा ज्या काही गोष्टी परळीत घडल्या त्या गोट्या गीतेमार्फत केल्या जात होत्या असाही आरोप होतो. आणि गोट्या गीते फरार आहे आणि ही जी काही हत्या झाली यातही गोट्या गीतेचा समावेश आहे असाही आरोप केला गेला.
आणि गोट्या गीते फरार आहे, पण गोट्या गीतेचा एक व्हिडिओ सुद्धा मध्यंतरी आलाय ना?
हो, त्यांनी गोट्या गीतेने जितेंद्र आव्हाड यांना धमकी दिली होती, पण त्या व्हिडिओकडे पाहिलं तर हा व्हिडिओ जुना असल्याचं बोललं जात आहे.
हम्म.
किंवा जितेंद्र आव्हाड जेव्हा बीडमध्ये आले होते संतोष देशमुख हत्या प्रकरणात तेव्हा त्यांनी कराड आणि धनंजय मुंडेंवर आरोप केले होते, त्यानंतरचा कदाचित हा व्हिडिओ असू शकतो असंही बोललं जात आहे.
ओके. पण मग या प्रकरणामध्ये, महादेव मुंडेच्या खून प्रकरणामध्ये गोट्या गीते असू शकतो?
असा आरोपच थेट होतोय. बाळा बांगर यांनीच असा आरोप केलाय की यात बा जे काही गोट्या गीते किंवा जी गँग आहे त्यांनीच महादेव मुंडेंची हत्या घडवून आणलेली आहे.
अच्छा,
अशा सगळ्या गोष्टी समोर येतात.
यामुळेच ही एस आय टी लागलेली आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही एस आय टीच यासाठी नेमलेली आहे की जर का walmik karad याची केजमध्ये टोळी संतोष देशमुख यांचा खून करू शकते, तर परळीमध्ये जे खून झालेले आहेत किंवा परळीमध्ये वाल्मिक कराडवरच वीसहून अधिक गुन्हे दाखल आहेत, तर तिथे वाल्मिक कराडची टोळी ही का सक्रिय नाही आणि तिथेही मकोका का नाही? आणि मग ती टोळीचा छडा लावायचा असेल तर ते महादेव मुंडेचं हे प्रकरण आहे की जिथे walmik karad आणि त्याचे नातेवाईक यामध्ये दिसत आहेत, तर ती एस आय टी लागलेली आहे. आता पंकज कुमावत हे संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य आरोपी walmik karad याच्याच टोळीनं किंवा त्याच्या कुटुंबियांपैकी काही त्या टोळीत असू शकतात, त्यांनी महादेव मुंडेचा खून केला असा आरोप आहे किंवा तसा संशय आहे, त्याचा तपास करणार आहे. आणि त्याचा आधार आहे बारा गुंठे प्लॉट, त्याची खरेदी, त्यातून झालेला महादेव मुंडेचा खून. आणि त्या दिशेनं आता मारेकऱ्यांपर्यंत एस आय टी कशी पोहोचते, पंकज कुमावत किती वेळेत पोहोचतात, कसा सुधारित एफ आय आर दाखल होतो, चार्जशीट दाखल होते, याकडे आपलं लक्ष असेल.
एकूणच या प्रकरणाविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.